लातूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी लातूर जिल्हा नियोजन समिती बैठकीत केली मागणी लातूर जिल्हा नियोजन समितीची महत्त्वपूर्ण बैठक राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री शिवेंद्रराजे भोसले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली लातूर जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली यावेळी जिल्ह्यातील पूरस्थितीवर सुरू असलेल्या विविध कामांचा आढावा घेण्यात आला या बैठकीत जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासोबतच जनतेच्या ज्वलंत प्रश्नावर सविस्तर चर्चा करण्यात आली जिल्ह्यात गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली आहे यावेळी नागरिकांचे विशेषतः शेतकरी बांधवांचे सर्वाधिक नुकसान झाले आहे पायाभूत सुविधा देखील ठिकठिकाणी थीक क्षतिग्रस्त झाल्या आहेत लातूरच्या इतिहासात पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे त्यामुळे सरकारने लातूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा यासाठी मंत्री महोदयांनी स्वतः प्रयत्न करावेत अशी मागणी केली यावेळी सहकार मंत्री माननीय नामदार श्री बाबासाहेब पाटील खासदार डॉक्टर शिवाजी काळगे खासदार ओमराजे निंबाळकर माजी मंत्री आमदार संजय बनसोडे आमदार रमेश अप्पा कराड आमदार अमित देशमुख आमदार अभिमन्यूजी पवार जिल्हाधिकारी वर्षाताई घुगे ठाकूर तसेच सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते अध्यक्ष महोदय माननीय जिल्हाधिकारी महोदय माझी एक खरं तर मी सुरुवातीला बैठकीच्या सुरुवातीला विषय पाहणार मला असं वाटतं की आता बैठकी बैठकीचा विषय त्या ठिकाणी जायला लातूर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं मागचा लातूर जिल्ह्याचा इतिहास जर आपण काढला या वर्षीचा आपल्या सर्वांना सर्वात अधिक पावसाला जिल्ह्यातील सर्वच पिकांची परिस्थिती आपण सोयाबीन घ्या शंभर टक्के म्हणून बघत असताना आपल्याला दोन गोष्टी आहेत की शेतकरी हा एक घटक आणि जिल्ह्याच्या वतीने आम्हाला असं वाटतं की आम्ही खाली प्रवास करत असताना पाणी करत असताना जिल्हाधिकारी पण आहेत त्यांनी देखील पाणी केलेले आणि खर तर आपल्या मौसम विभागाने मागच्या या दहा पंधरा दिवसामध्ये

जिल्ह्याच्या वतीने ही भूमिका मांडणं गरजेचं दुसरा एक महत्वाचा विषय माननीय अध्यक्ष मोदय या पावसामध्ये जर पाहिलं की मांद्रा आणि तेरणामध्ये मा पाच वर्षातून कधीतरी एकदा अशी वेळ त्यावेळेस आम्ही धरणातून पाणी सोडतो पण मागच्या दहा पंधरा मा मा, दिवसांमध्ये किंवा महिनाभरामध्ये आम्ही तुम्हाला बरोबर आहे ना महिन्याभरामध्ये पाच वेळेस आपल्याला पाणी सतत सोडावं लागतं हो मालनाचं पाणी सोडल्यानंतर याचा शेवटचा जो संगम आहे हा म्हणजे निलंगा विधानसभा आपल्या बॉर्डर त्या ठिकाणी आणि जिल्ह्यामध्ये ह्या बॉर्डरमध्ये अध्यक्ष रस्ते पुलं गावाचा संपर्क हा सगळा त्या ठिकाणी माझी आपल्याला विनंती आहे राज्याच सगळ्यात प्रमुख खाता आपल्याकडे ज्याच्या माध्यमातून आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फार मोठे जिल्ह्या जिथे आपल्याला ब्लड मध्ये आपल्याला निधी द्यावा लागेल या वर्षी असे काही अधिक जिल्हे नाहीये पण आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये ब्लड मध्ये आपल्याला जिल्हा फाउंड करावा लागेल आधीचा जो प्रस्ताव अजून आपल्याकडे आलेला आहे त्या प्रस्तावाला आपण त्याला परवानगी द्यावा लागेल त्याला जे काही निधी उपलब्ध करून द्यायचं असेल मुलांसाठी असेल त्यासोबत रस्त्यांसाठी असेल जे रस्ते आपल्या स्टेट गड असतील त्यांना आपण देणं गरजेचं आहे पण हा गडचिरोली मध्ये जसं माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी ज्या धर्तीवर मध्ये सर्व रस्त्यांना प्रायोरिटी निधी दिला जसं त्यांनी पूर्ण स्टेटचा निधी स्टेटचा निधी तर आपल्याकडेच अध्यक्ष ब्लडचा जो निधी तो, तो आपणच निर्णय करणार त्याचसोबत आपल्याला ग्रामीण रस्ते जे आहेत याच्यामध्ये जे आमचं सर्वात अधिक नुकसान जे झालेलं आहे जिल्हा परिषदेचे जे रस्ते असतील त्याच्यावरचे भूल असतील अनेक गाव आहेत आम्ही खासदार साहेब बसलो होतो त्यांचं आम्ही खासदार साहेब आहे आपले असे तीन चार असे गाव आहेत की तिथं आता सध्याची अशी परिस्थिती आहे गावाचा संपर्क सुटलेला तातडीने तिथं आपल्याला काही ना काही तिथं निर्णय करणं गरजेचं आहे जसं आपण एफडीआरचा कार्यक्रम बांधकाम विभागाच्या माध्यमातून केला जातो तसंच ग्राम विकासच्या माध्यमातून अध्यक्ष मध्ये यापूर्वी देखील ग्राम विकासच्या माध्यमातून देखील फ्लड साठी आपण कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण रस्ते घेतले होते पुलं घेतले होते ग्रामविकास मंत्री देखील आपल्या जिल्ह्यात जिल्ह्यातले आहेत आपण त्यांच्याकडनं लातूर जिल्ह्यासाठी खास बाब म्हणू शकतो आम्हाला असं वाटतं की सर्वात पहिलं लातूर जिल्ह्यातील शाळेसाठी जे गर्दी असलेले मध्ये तो देखील आपल्याला ग्राम विकास करणं तो स्टेट कडनं निधी घेता येतो आपल्या डीपीसी मधला जो निधी आहे तो आपल्याला बोलणार नाही तीन एक कोटी रुपये आपल्याकडे असतात तीन कोटी मध्ये तुम्ही शाळा कोणते घेणार आणि पुढे कोणते त्याला दुरुस्ती करणार आहे जिल्ह्यालाच आपल्याला जवळपास पस्तीस एक कोटी रुपये फक्त शाळा कोटीसाठी लागतो असं वाटतं की आपण ग्राम विकास जसा बांधकाम विभागाचा एक निधी असतो तसा आपण एक एक निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून द्यावा असे आमची सर्वांच्या वतीने आपल्याकडे मागणी असत त्यासोबत अध्यक्ष महोदय या पंधरा दिवसामध्ये नागपूर जिल्ह्यानी त्या गोष्टी पाहिले पाहिले मुख्यमंत्री तर जिल्ह्यामध्ये प्रशासकीय अधिकारी आहेत म्हणजे अनेक गावांमध्ये रुपामिले सर्वजण खायले आपल्या तिथून सूचना तशाच होत्या प्रत्येक अधिकारी तिथे नदीच्या बाजूला असतील घोड्याच्या बाजूला असतील जायला आता आपण मदत करत असताना सरसगड शेतकऱ्यांना मदत करतो पण आज जिल्ह्यातली परिस्थिती अशी झाली आहे नदीच्या बाजूचे शेत ओढ्याच्या बाजूचे शेत आज बऱ्यापैकी म्हणजे आपल्याला उसाला मदत होत नाही कोण पण आज जरी ऊस पाहिजे की मागचे दहा पंधरा दिवस झाले तरी पाण्याखालीच ऊसाचं पीक अनेक ठिकाणी आपल्याला दिसलं वेगळे पंचनामे नदीच्या बाजूचे ओढ्याच्या बाजूचे त्याला वेगळी मदत आपल्याला सरकार करणं कारण मुख्यमंत्री मोद्यांनीच जी घोषणा केली त्या माध्यमातून ज्या धर्तीवर गडचिरोली आपण त्या ठिकाणी मदत करून दिली माझी मंत्री महोदयांना विनंती आहे आपल्या जिल्ह्याला कुठेही मानव पडणार नाही कोणत्याही निधीच्या बाबतीमध्ये कमतरता वाचणार नाही आणि हे जे काही ग्रामीण भागातले रस्ते बाकीच्या शेतकऱ्यांचे विषय असतील त्याला सर्वांना आपण पूर्ण पुढे घेऊन जातात आणि लातूर जिल्हा हा बोला दुष्काळ म्हणून आपण सरकार त्यांना मान्यता घ्या अशी अपेक्षा देखील आम्ही आपल्याकडनं व्यक्त करतो